मोदीकृत भाजप सरकारने दहशतवाद्यांना उघड पाठिंबा दिला. मित्र हो, निर्लज्जपणाचा कळस गाठून अखेर दुबईमध्ये भारत आणि पाकिस्तान सामना खेळवण्यात आला. महाराष्ट्रासह भारतामध्ये या सामन्यावर तसा बहिष्कारच होता. अहो, राष्ट्रभक्त लोकांनी सामना सुरू होताच आपापले टीव्ही बंद केले, पण भाजप आणि त्यांच्या हस्तकांनी मात्र दारं खिडक्या बंद करून पाकड्याबरोबरच्या या खेळाचा मनसोक्त आनंद घेतला. सुनील गावस्कर यांचे आम्ही खास अभिनंदन करतो. त्यांनी परखड सत्य सांगितलं. पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि क्रिकेटपटूंना तो मान्य करावा लागणार आहे. गावस्कर यांनी जे सांगितलं त्यामुळे मोदी सरकारचा मुखवटा फाटला. पाकिस्तान बरोबर खेळायला नाना पाटेकर यांनीही विरोध केला. माझ्या लोकांचं रक्त सांडलं, ज्यांनी ते सांडवलं त्यांच्यासोबत मी खेळ का खेळावा, असं परखड मत नाना पाटेकर यांनी व्यक्त केलं. बऱ्याच काळानंतर नाना पाटेकर यांनी हा प्रखर प्रहार केला आहे असं सामनाच्या अग्रलेखामध्ये म्हटलं आहे. पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याची जिद्द सरकारची होती. सरकारची म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष जय शहा यांची होती. जय शहा यांचे पप्पा अमित शहा हे दुर्दैवानं भारताचे गृहमंत्री आहेत हे समजून घेतलं पाहिजे. भारतीय क्रिकेट बोर्डाच्या अध्यक्षपदी अमित शहा यांनी आपला पुत्र जय शहा यांना नेमलं ते कोणत्या गुणवत्तेच्या आणि कोणत्या कर्तबगारीच्या आधारावर? क्रिकेटमध्ये जुगाराचा, सट्टेबाजीचा पैसा आहे, त्यामुळे निव्वळ व्यापार करण्यासाठीच जय शहा यांना क्रिकेटच्या व्यापारात आणलं. राष्ट्रभक्तीशी याचा काही संबंध नाही. या सामन्यामुळं भाजपच्या देशभक्तीचं सोंग उघडं पडलं नव्हे तर नागडं पडलं आहे. दिलजीत दोसांझ याचा एक चित्रपट भारतामध्ये प्रदर्शित होऊ दिला जात नाही, कारण काय तर म्हणे त्यात एका पाकिस्तानी अभिनेत्रीनं काम केलेलं आहे. मग आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये आता पाकिस्तानच्या खेळाडूंनी भारताबरोबर मैदानामध्ये खेळ केला आणि त्यावर पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं एका दिवसात एक हजार कोटी कमावले. याला काय म्हणायचं? ही काय देशभक्ती आहे? भाजपची भूमिका दुतोंड्या गांडुळासारखी आहे असा टोला सुद्धा सामनाच्या अग्रलेखामध्ये लगावलेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला भारताचा विजय सुद्धा जय शहा यांनी मनोमिलन करून मिळवला. पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाला दुबईच्या सामन्यातून किमान एक हजार कोटी रुपये मिळाले. भारत पाक सामन्यावर लाखो कोटींचा सट्टा खेळला गेला. मग हे सटडिया कोण कुठले ते पहा. यातले किमान पन्नास हजार कोटी पाकिस्तानातील जुगारी व्यापाऱ्यापर्यंत पोहोचले असं बोललं जात आहे.
यात गंमत अशी आहे बघा, अशा सामन्यावर सट्टा लावण्याचं काम पाकिस्तानातून करणारे लोक भारतातून पळून गेलेले, मुंबईतील दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या प्रकारचे आरोप याआधी भाजपच्याच राष्ट्रभक्त मंडळाने केलेले आहेत. मग कालच्या मॅचवर जो जुगार झाला त्यातले पैसे तेथेच गेले. एक प्रकारे भारतावर दहशतवाद घडवणाऱ्यांचे हात बळकट करण्याचं राष्ट्रकार्य भाजप सरकारनं पार पाडलं असा टोला सुद्धा त्यांनी लगावला आहे. म्हणजे सामनाच्या अग्रलेखामध्ये हे सगळं म्हटलेलं आहे. रविवारच्या आशिया कप स्पर्धेतील भारत पाक क्रिकेट सामन्याच्या माध्यमातून मोदीकृत भाजप सरकारने दहशतवाद्यांना उघड पाठिंबा दिला, आर्थिक बळ दिलं. प्रत्येक भारतीय नागरिकाने या कृत्याचा धिक्कार केलाच पाहिजे. या निमित्तानं यांच्या हिंदुत्वाचे, राष्ट्रवादाचे ढोंग उघडे नागडे झाले. अरे थूत तुमच्या ढोंगावर. मित्रांनो, सामनाच्या या अग्रलेखातील मतावर, यात मांडलेल्या विचारावर तुम्ही तुमचंही मत जरूर व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.